गर्दीचा गैरफायदा घेऊन बसमध्ये महिलांची पर्स आणि त्यातील दागिने चोरणाऱ्या टोळीचा अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छडा लावलाय. या पथकानं महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सहा चोरट्या महिलांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून सहा तोळे सोन्याचे दागिने, मोबाईल हँडसेट आणि रोख रक्कम असं तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचं साहित्य जप्त केलंय. या टोळीकडून विविध बसस्थानकांवर झालेल्या चोरीचे गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. Kolhapur आतील मोरेवाडी इथल्या सोनाली नरके या बसमधून शिवाजी चौकात गेल्या होत्या. बसमधून उतरताना गर्दीत काही महिलांनी धक्काबुक्की करत त्यांच्या पिशवीतील पर्स चोरली होती. त्यामध्ये चार तोळ्यांचे दागिने, रोख दीड हजार रुपये आणि आठ हजारांचा मोबाईल चोरल्याप्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला होता. लक्ष्मीपुरी पोलिसांसोबतच या चोरीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांकडून तपास सुरू होता. दरम्यान पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, अमित सर्जे, युवराज पाटील, रोहित मर्दाने, विनोद कांबळे, रुपेश माने, धनश्री पाटील आणि तृप्ती सोरटे यांचं पथक कागल, राजेंद्रनगर आणि बेळगाव इथं रवाना केलं. कागलमधील शाहूनगर इथल्या बेघर वसाहतीमधून माधवी लोंढे, अनिता लोंढे, गडहिंग्लज इथून रेखा सकट, Kolhapur आतील राजेंद्रनगर इथून रूपा घोलप आणि मंदा लोंढे तर निपाणी इथून आरती चौगुले या सहा महिलांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी चोरीची कबुली दिली आणि त्यांच्याकडून सहा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, मोबाईल हँडसेट आणि रोख रक्कम असं तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचं साहित्य जप्त केलं.